सर्वांना माझा नमस्कार. मी युवा स्वाभिमान पार्टीचा तालुका अध्यक्ष तसेच सरपंच सेवा संघाचा जिल्हा अध्यक्ष अजिभाऊ घुले तुम्हा सर्वांना या येणाऱ्या दिवाळीनिमित्त सर्वांना मी शुभेच्छा देऊ इच्छितो. आज तुम्ही बघितलेलं आहे, शेतकऱ्यांवरती फार मोठं संकट या ठिकाणी आलेलं होतं. या संकटातून सावरत असताना शासनाने सुद्धा यावरती आपण मागण्या खूप मागण्यासुद्धा केल्या, त्यावरती शासनानं काही मान्य केल्या व एकतीस हजार करोड रुपयाचं पॅकेजसुद्धा यावेळेस शासन गव्हर्नमेंटने आपल्याला देण्याचे कबूल केले आहेत. त्याचबरोबर ही दिवाळी ही गोरगरीब जनतेची दिवाळी आहे, ही चांगली झाली पाहिजे याकरिता आपण पाहत आहात गेल्या वीस वर्षापासून माननीय आमदार राणासाहेब सातत्याने आपल्या स्वखर्चातून प्रत्येकांच्या घरोघरी जाऊन दिवाळीच्या किराण्याचे किटसुद्धा आपल्याला देत आहात. तुमचा गोडवा तुमचा चांगला झाला पाहिजे, दिवाळी चांगली झाली पाहिजे, हा आमचा मनापासूनचा उद्देश या ठिकाणी तुम्हाला दिसतो. आणि मी तालुका अध्यक्ष म्हणून तुम्हाला पुन्हा विनंती करतो की सर्वांनी एकजुटीने राहा, एक सोबत राहा आणि हा सण हा आपला महाराष्ट्राचा आपला हा सण आहे. या सणमध्ये आपण सर्वांनी गोडधोड करायला पाहिजे, प्रत्येकांचा आपले पाहुणे आपल्याकडे बोलावले पाहिजे, प्रत्येकांची भेटी घ्याय घ्यायला पाहिजे, एकोपा वाढायला पाहिजे आणि एकतेने आपल्याला राहायला पाहिजे. हा माझा उद्देश आहे. या उद्देशामागे दुसरा कुठलाही या उद्देशामागचा हेतू असाच आहे की आपण सगळ्यांचा ताकद एकतामध्ये आहे. एवढंच बोलतो व तुम्हाला पुन्हा दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.